लोकसभा निवडणुकीत जनता महाविकास आघाडीसोबत होती आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी पश्चिममधून शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर हेच उमेदवार असल्याने बैठका सुरू झाल्या असून त्यांना डॅमेज करण्याचा षडयंत्र महायुती सरकार करत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि माजी आमदार वसंत गीते हे विधानसभा लढवणार असल्याने त्यांनाच टार्गेट केलं जाते. या कारवाईला महायुती जबाबदार असल्याचे सांगत शिवसेना वरिष्ठ नेत्यांसोबत बोलून शिष्टमंडळ पोलीस आयुक्त यांची भेट घेणार असल्याचे शिवसेना भवन येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रेस घेतलेली आहे सविस्तर. या प्रकरणामध्ये आरोपी अंकुश शेवाडे आणि मयूर बेग यांना काल रात्री प्रचंड मारहाण झालेली आहे आणि मारहाण करून सुधाकर बडगुजर किंवा दीपक बडगुजर यांचं नाव घ्यावं, स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी पोलिसांचा दबाव हा खूप मोठा होता आणि त्यांनी आज कोर्टात साक्ष पण दिलेली आहे की आम्हाला खूप मारहाण झालेली आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटल त्यांना घेऊन चालले आहे. तर जजनी सिरियस घेतलं की चुकीच्या कस्टडीमध्ये असताना पोलिसांना मारहाण करता येत नाही, कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि दबावापोटी कोणाचं तरी नाव घ्यायचं ही कृती बरोबर नाही. त्यामुळे हा जाहीर निषेध आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने करतोय.
नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघताय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे. त्या ठिकाणी त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस खात्याने काम करावं, परंतु वरतून काही राजकीय दबाव येत आहे. आता जे काही आपण बघितलं, काही गुन्ह्यामध्ये हेतू पुरस्सर बडगुजर किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणातरी अडकवण्याचं काम त्यांना करायचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीने जर केवळ राजकीय लोकांचं ऐकून किंवा राजकीय दडपणाखाली पोलीस खातं काम करणार असेल त्याचा आम्हाला निषेध करायचा आहे. लोकसभेलाही आम्ही बघितलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय स्पष्टपणे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून हे चित्र स्पष्ट झाल्यानंतर शिवसेनेच्या अनेक लोकांवर तडीपाराच्या नोटिसा बजावल्या निवडणुकीच्या अगोदर. त्याच्यानंतर स्वतः बडगुजर यांच्यावर देखील अनेक प्रकारचे आरोप झाले, त्यांना अटक करण्याचा देखील त्यावेळेस प्रयत्न झाला. तशाच स्वरूपाचा आता लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि म्हणून या ठिकाणी जे संभाव्य शिवसेनेचे उमेदवार आहे त्या लोकांना हेतू पुरस्सर अडकवण्याचं काम या ठिकाणी ते करता आहे आणि म्हणून या ठिकाणी बडगुजरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करायची आणि अशा स्वरूपाचं षडयंत्र आमच्या कानावर आलं. आमची एवढीच विनंती पोलीस खात्याला की एवढ्या दडपणाखाली येऊन काम करू नका, विनाकारण या शहरामध्ये आम्हाला आंदोलन करावं लागेल अशा स्वरूपाचं काही करू नये, एवढीच आमची विनंती. थेट आरोप म्हणजे ज्याच्या हातामध्ये गृह खातं आहे, हे पोलिसांवर दडपण कोण आणू शकतं? एक तर मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, हे दडपण आणता ना. जे लोकसभेला आपण बघितलं, आमच्यावर तडीपाराच्या नोटीस, ज्यांच्यावर काही गुन्हे नाही अशा लोकांना निवडणूक पासून लांब ठेवण्यासाठी, जे काही ऍक्टिव्ह कार्यकर्ते त्यांना लांब ठेवण्यासाठी त्यांना तडीपारीच्या नोटिसा निघाल्या, त्यावेळेस आम्ही आवाज उचलला होता. आज विधानसभेच्या निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये देखील जे पक्षाचे प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, त्यांची फॅमिली किंवा त्यांना अडकवण्याचं षडयंत्र सुरू झालं, आमच्या कानावर आलं आणि म्हणून या ठिकाणी निषेध करायचा. अशा घटना घडता कामा नये, लोकशाहीची हत्या होता कामा नये, एवढीच आमची विनंती आहे. शिवसेनेचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांनी सकाळी अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहे. त्यांनी प्रशासक किंवा पोलीस खात्यांशी देखील त्यांचं फोनवर चर्चा झालेली आहे. या संदर्भामध्ये आज ते माननीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे दोघंही संभाजीनगरच्या दौऱ्यावर असल्यामुळे तिकडून आल्यानंतर संध्याकाळी राऊत साहेबांशी बोलणं करू. भविष्य पुढे आम्ही काय करायचं ही भूमिका देखील आम्हाला पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही करू. आता जे काही सध्या चालू आहे आपल्याला माहित आहे, मागे जो गोळीबार झाला 3-3.5 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये काही आरोपींना त्यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमामधून त्यांना टॉर्चर करून या ठिकाणी बडगुजर किंवा बडगुजरच्या फॅमिलीमध्ये कोणाला तरी अडकवण्याचं पाप त्यांना करायचं आहे. आम्ही आंदोलन करू, दुसरं आम्ही काय करू शकतो? लोकशाहीमध्ये एवढं जे शस्त्र आहे जे आम्ही आंदोलन करू, दुसरं शस्त्र काय?
कोणाची मानसिक हानी करणे हे लोकशाहीला मान्य नाही. अंकुशला मारहाण करत जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचे नाव घेण्यास लावण्यावरून राजकीय दबाव टाकत शिवसेना पदाधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रकार होत आहे. ते चुकीचे असून निवडणुका जिंकण्यासाठी असे प्रकार होता कामा नये. शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी काम करावे. पोलिसांनी दबाव टाकू नये, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल. शिवसेना गुन्हेगारांना पाठीशी घालत नाही. भविष्यात शिवसेना मोठे आंदोलन करेल असा इशारा दिला. यावेळी या पत्रकार परिषदेला दत्ता नाना गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, डीजी सूर्यवंशी, संजय चव्हाण, देवानंद बिरारी, बाळासाहेब कोकणे, ऋषी वर्मा, मसूर जिलानी आदी पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।